Praise the Lord. प्रियांनो, आजचा संदेश नक्की बघा, परमेश्वर तुम्हाला आशीर्वादित करेल. याकोबाचे पत्र 1 आणि 25 वचन. देवाचे परिपूर्ण व लोकांना स्वतंत्र बनविणारे जे नियम आहेत त्याच्याकडे जो बारकाईने पाहतो, सतत अभ्यास करत आणि वचन ऐकून विसरून न जाता त्यानुसार चालतो, तो मनुष्य जो काही करतो त्याच्यामध्ये आशीर्वादित होईल. आमेन. प्रियांनो, देवाचे वचन म्हणत आहे की जर पहिल्या वेळी जर पाहिलं तर देवाचे वचन म्हणत आहे, परमेश्वराच्या नियमशास्त्रावरती जो चालतो त्याच्या जीवनामध्ये आशीर्वादित होईल आणि जो त्याचे सतत मनन करतो, सतत अभ्यास करतो आणि त्यानुसार विसरून त्यानुसार चालतो तो आशीर्वादित होणार. कारण परमेश्वराचे वचन म्हणत आहे, तू माझे वचन पाळ म्हणजे तू आशीर्वादित होईल. मी प्रियांनो, परमेश्वराचे जे वचन आहे ते आपल्याला हिंमत देतं, आपल्याला आरोग्य देतं, आपल्या मनाला शांती देतं, आपल्याला समाधानकारक जीवन देतं, आपल्याला प्रत्येक संकटातून वाचवतं, शैतानाच्या बंधनातून वाचवतं. त्यासाठी एवढी शक्ती या वचनामध्ये आहे. आणि कारण देवाचं वचन म्हणत आहे, योहान पहिला अध्याय आणि पहिले वचन काय म्हणत आहे? देव शब्द होता आणि शब्द देव होता. कारण हे देवाचा शब्द आहे, हे देवाचे वचन आहे आणि हे जे वचन आहे ते आपल्याला कधीही एकटे सोडत नाही. आणि हे जे वचन आहे, हे देवाचे जे वचन आहे ते आपल्याला जीवनभर चालवतात. त्यासाठी मित्रांनो, देवाचे वचन पाळणे खूप महत्त्वाचे आहे आणि देवाचे वचनाचे पालन करा, परमेश्वराचा अभ्यास करा आणि बायबल वाचन करा. परमेश्वर या वचनाद्वारे तुमच्या जीवनामध्ये खूप मोठे कार्य करो. आणि लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमची प्रार्थना विनंती कमेंटमध्ये आम्हाला नक्की टाका. आम्ही तुमच्यासाठी नक्की प्रार्थना करू. देव तुमच्यासोबत आहे. आमेन.